Namaste, me Kiran Mastani Barshikar. Welcome to my YouTube channel. मित्रांनो, तर मी काल गेले होते येरमाळ्यामध्ये देवीच्या दर्शनासाठी. तर मला यायला खूप उशीर झाला. तर मला एक आमच्या इथल्या बार्शीतल्या रिक्षावाल्या भैयाचा फोन आला होता की असं असं दुर्गा नावाची एक मुलगी तुम्हाला भेटायला आली म्हणून. तर मी हिला कधी पाहिलं नव्हतं आणि हिची माझी काही ओळख पण नव्हती. ही मुलगी एकदम साधी भोळी आहे आणि घरातून नाराज होऊन आलेली आहे. है ना? कुणाशी भांडण झाले होते?
भावाचं नाही.
भावाचं नाहीच? तसं भांडण करून नाही यायचं हा, कुठं पण नाही जायचं. तर त्या रिक्षावाल्या भैयाने हिला यल्लमाची मोती बांधायची होते म्हणून ती माझ्याकडे आली होती. पण हिच्या घरचं हिच्यासोबत कोणीही नाही आणि हिच्या घरच्यांचा नंबर नसल्यामुळे मी काही हिला हे केलं नाही. मी आज हिला साडी चोळी करून हिला तिकीटला पैसे देऊन हिला आता मी हिला एस टीमध्ये बसवून हिच्या घरी लावणार आहे. हम्म तर तसं जायचं नाही. हम्म तुला कधीही वाटलं तर तुझ्या आईला ते घेऊन तू ये माझ्याकडं. हं, चांगलं राहायचं, आपलं काय असेल ते खायचं, कुठं पण पुणे मुंबईला जायचं नाही. हम्म
टेन्शन जायचं, टेन्शन आता.
टेन्शन कसलं टेन्शन? टेन्शन नाही घ्यायचं. हम्म तू भोळे बाबडी आहे.
मी बबडे.
हम्म लोक चांगले नसतात बर का.
हा ओकजा ओका.
लोक आज इकडं आपल्या घरी आले म्हणून.
हा पेदारे पेदारे ओक असते तर खाल्लं होतं की मला.
रात्री जेवली होती का? कुणी बनवलेलं?
त्या हा यांनी जे हा
आपल्या घरात जेवली ना? पोट भरून जेवली होती ना? हा
जेवले होते.
हा तसं जायचं नाही बाळा. आई वडील काळजी करत असतील तुझे, कुठे गेली कुठं नाही म्हणून.
आई नाही एवढे काळजी करत, आई नाही पण कोणीच काळजी करत नाही.
आ कोणीच नाही करत. अरे तर माझ्यापाशी राहते का येऊन पुन्हा? हा दुसरीकडे जायचं नाही, इथे येऊन राहा. मी आई आहे.
आहे आहे.
हा बर का. पण तुझ्या घरच्यांना सांगून करून ये. हम्म असं कोणाच्या पण घरी गेली, कोणी काय कमी जास्त केलं, लोक चांगले नसतात बर का.
काल शिवाला तसं सांगत होता. अगं म्हणला दीदी पिदारी ओकच आणली नाही तर पिदारी टाकून दिले
काय म्हणला? हा हा दारू पिलेले लोक असतात, चांगले नसतात बर का. हम्म लग्नालाही कोणाच्या घरी जरी गेली तरी आपल्या आपल्या घरी जा.
हे टाकून दिलेलं.
आता तुला एसटीत बसून दिल्यावर कुठं उतरू नको.
हम्म.
हम्म आणि जर तुला पुन्हा यायचं असेल, माझा नंबर तुला आता मी लिहून दिलाय, घेतलाय ना?
हम्म.
तर मग पुन्हा इकडे ये आणि तर राहा. तुला जवळ राहायचंय तोपर्यंत माझ्यापाशी राहा. तुला खा, तुला सगळं सांभाळते मी बर का. कुठं जायचं नाही. पुन्हा लांब आहे, पुण्यातले लोक चांगले नाहीत.
पण हे ओक टाकून दिलेलं इथं म्हणून ते पिदारी असले मारून टाकलं का केलं.
हा पिल्या खाल्लेले लोक चांगले नसतात.
आता तुने तुने चांगलं हाव म्हणून मी तुमच्याकडे आले आणि तुम्ही कोणत्या त्या बाबांना मारून टाकलं, आता तुमच्या येऊन टाकलं मारून, हे कोणता आला तर
हा कळतंय का नाही तुला? हा हम्म मग तसं असतंय, त्यामुळे कुठं जाऊ नको बर का बाय. चांगले राहा. हम्म टेन्शन घेऊ नको. हम्म कुठं जाऊ नको.
टेन्शन नाही पण देवानं माझं चांगलं करावं झालं ते रडत बसते.
देव तुझं चांगलं करतंय सगळं. हम्म
हो.
ही तुला साडी.
हम्म.
हम्म गावाकडे गेल्यावर नेसायचं, ह्याच्यावर वडणी घ्यायची, असं जायचं नाही.
नाही की वळण
आता तुला एक वडणी देते. आओ, आहे का तुझ्याकडे वडणी?
नाही की वळण.
हा, कसली पिशवी आणली होती येताना? आण बरं, दाखव तुझी पिशवी.
धोतर घातलं माझं.
हा. पिशवी घेऊन आले. कुठं जायचं म्हणून?
हम्म. येणार इथं म्हणले
होय, लग्नाला आले मग त्यांनी तुला काय सांभाळलं नाही का?
साडी खाली ठेव.
नाही सांभाळ नाही म्हणले जा घरी.
काय म्हणले? जावा घरी, घरी जा म्हणले.
हम्म.
आणि पैसे पण नाही तुझ्याकडे तिकिटाला जायला.
चुकीचं काल तेवढेच घातले, काल शंभर रुपये मागितलं.
शंभर रुपये.
हम्म, माझ्याकडे रुपये नाही तर अजून मला इथं दिदी तीनशे दे, मी ह्यांना फोन करून सांगा म्हणलं होतं.
हा,
काल
तीनशे दे.
रिक्षावाला.
हे हम्म,
तीनशे रुपये.
हम्म तसं जायचं नाही म्हणून रातचं अंधारचं यायचं नाही.
मागत
हा, आता पिशवी ती व्यवस्थित ने.
हां केलं खाल्लं.
हा, आता जेवण केलं का? हम्म खाल्लं?
जेवण केलं
बर बर, जेवण केलं ना पोट भरून? हा, आता तुला गाडीत बसून पाठवते.
खाल्ले हां
ओके, तुला खर्चायला राहू दे. हा, आणि तुला तिकीट काढून देते.
हां
हम्म कुठं जायचं नाही बाळा. हा, बर का? ठेव सगळं नीट, पैसे नीट ठेव, कुणी मागितलं काय द्यायचं नाही. हम्म आणि गावात उतरले की कोणाच्या बी मोबाईलवर मला फोन कर की मी पोचले म्हणून.
हां.
हम्म बर का? तर मित्रांनो, अशी भोळी भाबडी दिदी आहे. तिच्याकडं जरी कोणाच्या ओळखीचे असेल तरी मला नक्की कॉमेंट करा आणि सांगा. ह्या दिदीची काळजी घ्या सगळेजण. आणि तिचे भाऊ आहेत वाटतं, आई आहे, सगळेजण आहेत. पण थोडंसं काहीतरी कारणामुळं दिदीकडं नाराज होऊन आली होती गावाकडं. पण दुसरीकडं कुठं गेली तर काय करायचं? असू द्या, भोळी भाबडी जरी असली तरी तिच्या मनात जिद्द आहे आणि चांगले कष्टाळू आहे, तर तिला सांभाळून घ्या, तिची काळजी घ्या. हम्म बरं का? आणि नाही कोणी काळजी घेतली तरी इथे ये, माझ्यापाशी राहा.
आता इथं राहते म्हणलं होतं पण जायचं जायचं मी इथं राहिले
हा, होय, पण तुझ्या घरच्यांना माहित नाही ना.
नाही, घरच्याला माहिती आहे,
मग एकदा आईला ते घेऊन ये, मग मी तुला तो मोती म्हणली ना, मोती बांधायचं तर आपण बांधू. बरं का बाय?
पण घरच्याला माहित होतं.
हम्म
आईने सगळी पिशवी ही भरून घेतली.
पण तू लग्नाला चालली म्हणून आलती ना.
येणार येते पण ते आईला माहिती की मला तिला माहिती आहे असं जाते, तिला येड आहे तिचं.
असू दे, पण तू आता आईकडे जा, आईपासून मला फोन लाव.
हम्म. होय,
हम्म मग पुन्हा ये. हा
हे घर माहिती की मला असं पिते गा काय ना पेटी नाही रातू पिते घर येत आहे पण किरण किरण गुरु ओळख येते नाही, इच्छेवारी सोडते नाही तसा.
हा, माहित आहे ना? <laughs> गुरु. हा, किरण गुरुच्या घरी सोडा म्हणायचं, तुळजापूर रोडला.
हम्म. जुदो पूजा वल्ला.
हा, बर का?
होईल ना.
<laughs> चांगला आनंदी राहा. हम्म वडणी घे आता त्यातली.
हा पण ते
हम्म वडणी घ्यायची अंगावर लांब जायचं असल्यावर. हम्म
वन्य तिकडे आहे काय?
तिकडे आहे होय.
हम्म तर मित्रांनो, नक्की या दीदीला सपोर्ट करा.
आणि साडी वर ठेवू नको.
हम्म आणि असेच मी सगळ्यांना मदत करत राहीन माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं. आणि तुम्हीही मला सपोर्ट करा. आज आपण ह्या दीदीला यांच्या घरी पाठवणार आहे. नमस्ते. तर मी हिला घेऊन आलेले आहे बार्शीच्या बस स्टँडवर मित्रांनो. तिच्या घरच्यांना पण कळवलंय, तिच्या घरचे तिला न्यायला येणार आहेत एस टी नाही तर तडवळ्यामध्ये. आता मी हिला लातूर गाडीमध्ये ब- बसून पाठवते. हम्म सांभाळून जा व्यवस्थित. हा बरं का. व्यवस्थित पाणी पे तहान लागली तर गाडीच्या खाली काय उतरू नको कुठं. हा भूक लागली की खा. आणि नंबर पण मी हिचा घेतलेला आहे आणि तिच्या घरच्यांना पण फोन करून सांगितले. तर मला पोहोचले की तुम्हाला फोन करा. हम्म आणि कुठं जायचं नाही, तसं यायचं नाही बरं का. फोन करायचा. हम्म कुठं रागाने जायचं नाही, निघून यायचं नाही. हम्म तुझ्या त्या आत्यांना फोन करत राहा गाडीत बसले की. हा मग ते येतील तुला तिथे न्यायला. हम्म
मी तिथं जाते, मी कुठं जात नाही
मग आता कुठं जायचं?
बार्शीला जात.
होय, मग आता तिथे येणार आहेत ना? तू आता फोन केलता, कोणाला केलता?
हो, येत. तुला मी इथंच आहे बाहेर.
होय, तुला बसून पाठवते, व्यवस्थित जा. हम्म बरं का. काय टेन्शन नाही घ्यायचं. हम्म तसं जायचं नाही कधी. हा बरं का बाई, अजून मुलगी आहे. हम्म कुठं जायचं नसतं. हम्म ठीक आहे सगळं. खेडा तडवळ्याला जाईल. तर मित्रांनो आणि भावांनो, तुम्हाला माझी एक कळकळीची विनंती आहे की जरी भोळी भाबडी जरी असली तरी ती एक मुलगी आहे, तिला असं एकट्याला पाठवू नका कुठंही. हा तिच्यासोबत चांगला भेदभाव करा, तिला मारहाण त्रास काही देऊ नका बरं का. आणि जर तुम्हाला तिला सांभाळणं होत नसेल तर माझ्याकडे आणून सोडा, मी सांभाळते. तर मित्रांनो, बस आल्यामुळे मी बसमध्ये जागा पकडलेली आहे. लातूर गाडी आहे, तुम्ही पाहू शकता. तिला आम्ही बसून तिच्या घरच्यांना फोन करून कंडक्टरपाशी सांगितलेले, तिकीटचे तिला पैसे दिलेत आणि खर्चायला पण तिला पैसे दिलेले आहेत. तिला समजून पण सांगितलेलं आहे. तिच्या घरच्यांना पण फोन लावून आम्ही कळवलेलं आहे. तिच्या घरचे न्यायला येतो म्हणलेत, तरी पण असं मुलीला सोडणं चुकीचं आहे. असं करू नका, तिची काळजी घ्या, एवढंच माझं सांगणं आहे. धन्यवाद.